श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात रायगड जिल्ह्याचं वार्तापत्र. रायगडला 2 मंत्रीपदं, मुंबई मांडवा जलप्रवासाच्या सुरक्षेचा मुद्दा ऐरणीवर, कुमुर्ली सोलर ग्राम होणार, फळांच्या राजाचं यंदा उशिरा आगमन. या होत्या गेल्या महिनाभरातल्या रायगड जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमच्या रायगड जिल्ह्याच्या प्रतिनिधी शोभना देशमुख.
नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत रायगड जिल्ह्यातील सर्वच्या सर्व म्हणजे सातही जागांवर महायुतीचे उमेदवार विजयी झाले आहेत. भाजप 3, शिवसेना शिंदे गटाला 3 आणि राष्ट्रवादीला एका जागेवर विजय मिळाला आहे. शेकापसह महाआघाडीतील सर्वच पक्षांना एकही जागा जिंकता आली नाही. विजयानंतर देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेल्या सरकारमध्ये महाडचे शिंदे गटाचे आमदार भरत गोगावले आणि श्रीवर्धनच्या राष्ट्रवादीच्या आमदार आदिती तटकरे यांना मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री म्हणून स्थान मिळाले आहे. 2 मंत्रिपद मिळाल्याने रायगडच्या विकासाची रखडलेली कामं पुन्हा मार्गी लागतील अशी अपेक्षा करायला हरकत नाही. मुंबईहून घारापुरीकडे जाणाऱ्या बोटीला अपघात होऊन 15 जणांचे प्राण गेल्याने मुंबई मांडवा जलवाहतुकीच्या सुरक्षेचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला आहे. जीर्ण आणि वयोमान झालेल्या बोटी, क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी भरती, पुरेशा प्रमाणात लाईफ जॅकेट उपलब्ध नसणे, रिंग बॉयाज उपलब्ध नसणे, नेमून दिलेल्या मार्गाचा अवलंब न करणे आदी उणीवा सातत्यानं दिसून आल्या. बोट अपघातानंतर आता पोलीस आणि मेरीटाईम बोर्ड यंत्रणा खडबडून जागी झाली असून या यंत्रणांनी नुकतीच लाईफ जॅकेटची सक्ती करण्यात आली आहे. प्रवाशांना लाईफ जॅकेट घालूनच बोटीत प्रवेश दिला जात आहे. पेण तालुक्यातील कुमुर्ली हे गाव सोलर वीज निर्मिती गाव करण्याचा महावितरणचा प्रयत्न आहे. गावात 29 घरे असून आतापर्यंत 5 घरात सोलर पॅनल बसवण्यात आले आहेत. पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजनेअंतर्गत जिल्ह्यात 1,16,100 वीज ग्राहकांचे उद्दिष्ट ठरवण्यात आले असले तरी आतापर्यंत 2,194 वीज ग्राहकांनी सोलर पॅनल बसवले आहेत. 5,000 ग्राहकांनी ऑनलाईन अर्ज केले आहेत. जिल्ह्यात 6,50,000 वीज ग्राहक आहेत. पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजनेला सरकार अनुदान देते. बँका कर्ज पुरवठा करतात. योजनेचा लाभ घेतला तर वीज बचत होऊन मोठा आर्थिक लाभ होतो. त्यामुळे जास्तीत जास्त ग्राहकांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे अधीक्षक अभियंता राजाराम माने यांनी आवाहन केले आहे. खराब हवामानाचा फटका यंदा रायगड जिल्ह्यातील आंब्याचे उत्पादन तर घटणार आहेच, त्याचबरोबर आंबा बाजारात यायला देखील उशीर होईल असे आंबा उत्पादक सांगतात.
खरं म्हणजे रायगड जिल्ह्यातून पहिली पेटी डिसेंबरमध्येच मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीत जाते, पण यंदा आंबा बाजारात यायला मार्च उजाडेल अशी शक्यता आहे. अजून आंब्याला मोहर आलेला नाही. ही स्थिती कायम राहिली तर आंब्याचे उत्पादनात मोठी घट होईल आणि आंबा उत्पादकाचा मशागत, मजुरी आणि खतपाण्याचा खर्चही निघेल की नाही अशी भीती आंबा उत्पादक व्यक्त करत आहेत. रायगडसह पालघर, ठाणे, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात मत्स्य उत्पादनात मोठी घट झाल्याची आकडेवारी समोर आली आहे. त्यामुळे मासळीचा मोठा दुष्काळ निर्माण होताना दिसतोय. गतवर्षीच्या तुलनेत यंदा तब्बल 81,000 मेट्रिक टनाने मासळीचे उत्पादन घटले आहे. 22-23 मध्ये 4,46,256 मेट्रिक टन मत्स्य उत्पादन झाले होते. 23-24 मध्ये ते 3,64,288 मेट्रिक टनापर्यंत घसरले. गेल्या 5 वर्षातील ही सर्वात निचांकी घसरण आहे. पापलेट, सुरमई, शिंगाडा, घोळ, शेवंड जातीचे मासे क्रमशः कमी कमी होत असल्याने स्थानिक मच्छीमार हवालदिल झाले आहेत. बदलते हवामान, वाढते प्रदूषण, अनियंत्रित मासेमारी, यांत्रिकी बोटींचा सर्रास वापर आणि परराज्यातून येणाऱ्या बोटींची घुसखोरी यामुळे कोकण मासळीच्या टंचाईला तोंड देत असल्याचं स्थानिक मच्छीमारांचं म्हणणं आहे. शोभना देशमुख, अलिबाग, रायगड.
याबरोबरच रायगड जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.